आणि आपण बघतोय की शिवतीर्थावर खुद्द एकनाथ शिंदेंनी येणं आणि गेल्या काही महिन्यापासून म्हणजे विधानसभा निवडणुकीपासून दोन्ही नेत्यांमध्ये दुरावा होता, अबोला होता. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंची भेट घेणं याला खूप महत्त्व आहे. मनसेची विधानसभा निवडणुकीत कामगिरी शून्य होती, त्यामुळे मनसेला आता कुठल्या पक्षाचं बळ मिळणार का, युती होणार का, ते बघणं देखील महत्त्वाचं आहे. शिंदे आणि Raj Thackeray यांच्यामध्ये डिनर डिप्लोमसी आहे. Eknath Shinde हे श्रीकांत शिंदे आणि उदय सामंत यांच्या समवेत त्यांनी शिवतीर्थवर राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे.
सर, भेटीसाठी तुम्ही आलेलात. सर भेटीसाठी तुम्ही आलेलात.
बघा, महापालिका निवडणुकांसाठी नव्या राजकीय समीकरणाची शक्यता आहे. बघा, नव्या युतीची ही डिनर डिप्लोमसी, स्थानिक स्वराज्य संस्था आणि पालिका निवडणुकीपूर्वी युतीची शक्यता आहे. शिवसेना मनसे युती झाल्यास ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार. शिवसेना आणि मनसे युतीसाठी पडद्यामागे अनेक नेते सक्रिय. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पुण्यात शिवसेना मनसेची मोठी ताकद आहे. आपण थेट जाऊया मुंबईमध्ये आमचे प्रतिनिधी सचिन गाडे आहेत. सचिन, या भेटीमागे काही राजकीय नेते देखील सक्रिय असल्याचं बोललं जात आहे आणि शिवसेना आणि मनसे युती जर झाली तर ठाकरे गटाला खूप मोठा धक्का बसेल. अधिक काय माहिती?
नक्कीच आपण बघतोय की पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ही भेट असल्याचं सध्या माहिती मिळते. आता पालिका निवडणुका ह्या काही फार लांब राहिलेल्या नाही आहेत. येत्या काही महिन्यातच पालिका निवडणुकांची घोषणा होऊ शकते आणि त्या अनुषंगानेच ही भेट असल्याची माहिती मिळते. आपण बघतोय की सगळ्याच राजकीय पक्षांनी पाल महापालिका, विशेष करून मुंबई महापालिकेच्या तयारीला सुरुवात केलेली आहे. एकीकडे ठाकरे गटाने ठिकठिकाणी पालिकेच्या वॉर्ड ऑफिसर्स मोर्चे घेण्यास सुरुवात केलेली आहे, तर तिकडे दुसरीकडे आपण बघितलं की शिंदे सेनेने जे ठाकरे गटाचे जे माजी नगरसेवक होते त्यांना आपल्या गोटात ओढून घेण्याचं सत्र जे आहे ते सुरू केलेलं आहे. कालच आपण बघितलं की संजय घाडी आणि संजना घाडी हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सामील झाले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण बघतोय की आता मनसे आणि शि शिवसेना यांच्या युतीच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपण बघितलं की Raj Thackeray यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि डिनर डिप्लोमसी असं या बैठकीला म्हणता येईल. मात्र या बैठकीमध्ये राजकीय चर्चा होण्याची दाट शक्यता आहे आणि ज्या महापालिका निवडणूक आहेत त्या अनुषंगानेच ही भेट असल्याचं सांगितलं जात आहे. आता काही वेळातच एकनाथ शिंदे हे देखील त्यांची प्रतिक्रिया देणार आहेत आणि ते या भेटीबद्दल स्पष्ट करतील. मात्र जर अशा प्रकारे युती झाली, मनसे आणि शिवसेना शिंदे गट जर एकत्र आले तर हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का असू शकतो.
सचिन, तुम्ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. वेळोवेळी तुमच्याकडनं आम्ही काय घडामोडी घडताय दादरमध्ये त्याबद्दल माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद. राज ठाकरेंच्या निवासस्थानी शिवतीर्थावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत हे दाखल झालेले आहेत. स्नेहभोजनासाठी दाखल झालेले आहेत. मात्र स्नेहभोजनाच्या निमित्तानं मनसे आणि शिवसेना युती होणार का याची चर्चा सुरू झाली आहे.
सर, भेटीसाठी तुम्ही आलेलात.